त्यांना गठोडा बांधलं काऊन नाही? याच्यावर काही फिरलं की साऱ्या पराठीत कापूस होते. मी पाणी आणतो निंबा घालून. आज पाणी आणायला कोणाला टाइम नाही, सगळे व्यस्त आहेत कामात. आणि पाणी संपलं एक बॉटल, एक गठोडा होईल. आणि बंधू भरवायले कुटार, कारण की येणार आहे ट्रॅक्टर तिरी मारायले. आणि ट्रॅक्टर हे लोक बंधूचं कुटार भरणं झालं पाहिजे. दाखवतो तुम्हाला बा. चार एकर सोयाबीन तर काही झालं नाही, पण कालपासून कुटारच भरणं लावलं. तीन गोणे कुटार निघलं सोयाबीनचं. आणि सोयाबीन झालं पंधरा कठ्ठे आणि कुटार निघलं तीन गोणे. चालू आहे भर. पण बंधू पाणी आणून देत असतात आम्हाला तासावर डायरेक्ट, इकडे तिकडे फिरायचं काम नाही. पण बंधूचं भरणं चालू आहे कुटार. तर मग मी चाली आता निंबाखाली पाणी भरायला, कारण बॉटल झाली सगळी खाली आणि उन्हानं वाहिली बी. हे आता भरणे आणि वली करणे, डबल कापूस चाल जाणे. चला झाला सुट्टीचा टाइम. सुट्टीच्या टायमात दिवसभर वाट पाहिली ट्रॅक्टरची, पण ट्रॅक्टर काही आला नाही तिरी मारायला. आता संध्याकाळच्या पारी आला, तिन्ही सांजा एक झाल्यावर. हे पा दिवस मावडू राहिला. दिवस कुठे गेला? लाल भोर झाली, दिवस मावडू राहिला. आता पाचल्या पायरी आला ट्रॅक्टर तिरी मारायला. चालू झाली तिरी मारणं. आणि आम्ही दोघी जणी चाललो आता पायदल. तिकडूनही पैदल आली मी बकऱ्याच्या मागं, आणि इकडून मला असं वाटलं की नाही इकडून बंडीत जाऊ, एका इकडून गेलं तर पायाला आराम होते. पण कायचा काही आराम. आता हा ट्रॅक्टर आला, हे ट्रॅक्टर तिरी मारायला थांबा लागते आणि मग थंडी जास्त चालू होते. त्यासाठी आता आईले चालता येत नाही म्हणून आई येईन बंडीत. किती उशीर हो आता आईले. आईनं काही वटी सोडली नाही अजून. आणि म्या वटी सोडून दिली आता फेकून, कारण की आता माझे पाय इतके दुखू राहिले आणि कंबरही गोठ नाही घेऊ राहिली.
बांधलं का?
चला वावरातच लागू राहिली थंडी आता. आई नाही सोडली वटी, कारण की एकटीच राहते का एवढ्या अडचणात. तिला म्हणलं चाल सोड वटी, ती नाही सोडली वटी आता. पण आई बंडीशिवाय काही घरी येत नाही, कारण आईला काही चालणं होत नाही बिगर बंडीचं. आणि बंडीत इकूनही बसून आली आणि तिकूनही बसून आली तरी करते ते काम. आणि इकडे मारणं चालू आहे तिरी. हे पा उखरलं, दोन मुळलं झाले. आणि आता आम्हाला निघा लागते पैदल घरी. पण त्याच्या पहिले आता मी खाऊन घेतो मोसंबी जराशी, म्हणजे मग चालाले अंगात जीव राहते. त्यासाठी आणा लागते मोसंबी, केळं असं काही. चला या मग घरी जाता जाता मोसंबी खायला, कारण लय जीव थकला आणि पैदल जायला लागते. ते काय घेऊ राहिले हाती?
त्याला देते.
काय असा काय गठ्ठा उचलून ठेव घेतला सगळा, गोड लागलं तर. पाय हे बुडी.
धर बाई.
म्या इकडे मोसंबी कापली आणि हातात उचलून घेतली सगळी.
हा, त्याला द्या ना, धर ना. होय. ए परी, तू खायला त्याला दे.
या मग संध्याकाळचं चाय घ्यायले. एवढी थंडी मरणाची, सहा वाजतापासूनच थंडी चालू झाली आणि वावरातून तवा निघलो आम्ही तर आत्ता पोहोचलो घरी. अंधार अंधार दिसू राहिला असेल तुम्हाला व्हिडिओ. तर सगळ्या आंघोळी पांघोळी झाल्या मस्तपैकी आणि आता ठेवला मस्त चहा आणि स्वयंपाक करायची गरज नाही. स्वयंपाक सकाळीच केला, थंडीच्यानं मी सकाळीच करून ठेवतो. एक टाइम करणे, दोन टाइम खाणे. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. नवीन असाल तर चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.